सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नातेपुते या गावामध्ये धनगर समाजाचा वधूवर परिचय मेळावा संपन्न झालाय. माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील श्री आत्माराम बापूराव कवितके सांस्कृतिक भवन या ठिकाणी श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट आयोजित वधूवर मेळावा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री रामहरी गोविंद रुपनवर, भागवत मार्तंड बोके गुरुजी, धनगर समाज अध्यक्ष इंदापूर तालुका, मार्तंड देवस्थान ट्रस्टचे चेअरमन हनुमंत धालपे, उद्योजक संतोष वाघमोडे, अजित रुपनवर, सराफ दुकानदार मेळावा समितीचे अध्यक्ष विजय उराडे, रघुनाथ कवितके अध्यक्ष अक्षय शिक्षण संस्था व अहिल्यादेवी ग्रामीण बिगर शेती पतसंस्था आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार श्री रामहरी रुपनवर यांनी वधूवर मेळावा ही काळाची गरज असून या प्रत्येक मेळाव्यामागे किमान पन्नास ते साठ लग्न जमतात असं मत व्यक्त केलं आणि धनगर समाजातील सर्व पोटजातीने एकत्र येऊन हाटेकर, खुटेकर, शेगर, खाटीक अशी जात न मानता धनगर एकच जात समजून आपल्या मुलामुलींची लग्न जमावीत म्हणून सर्व समाजाला प्रोत्साहन दिलं. तर हा मेळावा दर दोन तीन वर्षांनी न भरवता प्रत्येक वर्षी भरवावा असं मतही त्यांनी व्यक्त केलं. तर यावेळी मुलामुलींना आणि वधूवर मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं. यावेळी इंदापूर तालुका धनगर समाज अध्यक्ष भागवत बोके गुरुजी यांना समाजरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर झालेल्या वधूवरांसाठी मेळावा समितीतर्फे जेवणाची सोय करण्यात आली. दरम्यान वधूवर माहिती रंगीत पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या वधूवर मेळाव्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras, Solapur.